नमस्कार मंडळी, मी अक्षया माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तुमचे केस गळतात का? केस कोरडे रुखरुखीत वाटतात का? तर मग आज मी घेऊन आले आहे एकदम घरगुती नैसर्गिक आणि रसायनमुक्त शॅम्पू. मी इथं आवळा घेतलेला आहे, सुका आवळा घेतलेला आहे. ओला आवळा असेल तर तुम्ही घेऊ शकता ओला आवळा चिरून. एका ओंजळीचं माप घेतलेलं आहे त्या ओल्या आवळ्यात आणि भृंगराज म्हणून घेतलेला आहे. दोन प्रकारचं आहे ते भृंगराज. मी दोन्ही प्रकारचे भृंगराज इथं वापरलेले आहेत. आता इथे मी शिकेकाई घेतलेली आहे. शिकेकाई पण मी ऑनलाईनच ऑर्डर केलेली आहे. सगळ्या वस्तू मी ऑनलाईन ऑर्डर केलेल्या आहेत. शिकेकाई ओंजळीच्या थोडंसं जास्तच घेतलेले आहे आणि ती सेपरेट आपल्याला भिजत घालायची आहे, त्याच्यामुळे मी सेपरेट घेतलेलं आहे पातेलं त्याला. आणि रिठा पण घेतलेला आहे. रिठा पण थोडंसं ओंजळीला जास्त घेतलेला आहे. आता इथं मी घेतलेली आहे रोजमेरी. रोजमेरी ओ ती पण ओंजळीला जास्तच घेतलेली आहे. भृंगराज सगळ्यात जास्त घेतलेलं होतं. आता इथं आपल्याला ह्या सगळ्या वस्तू धुवून घ्यायच्या आहेत. मी इथं शिकेकाई आणि रिठा पहिलं धुवून घेत आहे. रिठा आणि शिकेकाई धुवून तेच पाणी मी ते भृंगराज वगैरे आवळा ह्याच्यात टाकणार आहे. आता मी कशा पद्धतीने धुत आहे बघा. मी एक चाळण वापरलेले आहे. शिकेकाई रिठा वगैरे मी धुवून घेतला आणि ते चाळणीत सगळं ओतलेलं आहे आणि दोन तीन पाण्याने धुतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मी भृंगराज वगैरे धुवून घेत आहे. त्याच्यासाठी पण एक पिठाची चाळण छोटीशी वापरलेली आहे, जेणेकरून त्या काड्या आहेत रोजमेरीच्या त्या पाण्यात जाऊ नयेत म्हणून त्यासाठी मी इथं चाळण वापरलेली आहे. इथं बघू शकता मी चांगली चोळून धुतलेलं आहे आणि गाळून घेत आहे. मी दुसऱ्या पातेल्यात मी गाळून घेत आहे. आपल्याला हे सगळं दोन पाण्याने धुवून काढायचं आहे, कारण थोडीशी माती वगैरे आहे आणि केमिकल वगैरे असलं ना तर ते निघून जाते, त्याच्यामुळं आपल्याला हे दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. रोजमेरी जरा चिकटून बसते इकडं पा भांड्याला, त्याच्यामुळं मी दोन वेळा खंगळून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने धुतलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही धुवायचं आहे आणि आवळा, भृंगराज आणि रोजमेरी सेपरेट भिजत घालायचं आणि रिठा आणि शिकेकाई सेपरेट भिजत घालायचं. याच्यात तुम्ही कोरफड पण टाकू शकता, मेथी आणि जवस पण मी टाकलेलं आहे, पण ते नंतर मी भिजत घातलेलं होतं, त्यामुळे ते मी पुढं दाखवलेलं आहे. तुम्ही बघू शकता भिजत घातल्यानंतर ते तुम्हाला दिसेलच. रिठा आणि शिकेकाई मी पातेल्यात भिजत घातलेले, त्याच्यात भरपूर पाणी ओतलेलं आहे आणि रोजमेरी वगैरे त्याच्यात सुद्धा पाणी ओतलेलं आहे. आता इथं बघा तुम्ही भिजलेलं आहे सगळं, तुम्हाला दाखवत आहे मी. इथं भिजलेले आवळा हे भिजलेलं आहे, जवस भिजलेलं आहे आणि मेथी पण भिजलेली आहे, तर ते मी दाखवत आहे. तुम्ही बघू शकता शिकेकाई पूर्ण भिजलेली आहे. एक रात्र मी पूर्ण भिजवलेली आहे. हे सगळं संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान भिजत घातलेलं होतं आणि सकाळी बघितलं सगळं भिजलेलं आहे. तर बघू शकता याच्या बिया पण अलगद निघत आहेत. आता ह्याच्यातल्या आपल्याला रिठ्यातल्या आणि शिकेकाईमधल्या बिया काढायच्या आहेत आणि बिया काढून झाल्यानंतर मग ते आपल्याला सगळं एकत्र करून उकळवून घ्यायचं आहे. इथं मी बिया काढून घेत आहे. बिया कारण मिक्सरमध्ये बारीक करताना आपल्याला होऊ शकतो, त्याच्यामुळे मी हे सेपरेट भिजत घातलेलं होतं.
बिया काढून झाल्यानंतर आपल्याला सगळं पाणी सकट सगळं एकत्र करायचं आहे. इथं बिया काढून झाल्यानंतर मी सगळं पाणी गाळून घेतलेले आहे. तळाशी राहिलेल्या सुद्धा बिया आपल्या ह्या निघून आलेल्या आहेत आणि त्या बिया साईडला केल्या आणि सगळं राहिलेलं होतं ते मी त्याच्यात टाकून दिलेलं आहे. आणि आपल्याला हे उकळवत ठेवायचं आहे. आता इथं मी सगळं व्यवस्थित सगळं एकत्र करून घेतलेलं आहे आणि ते शिजवून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. मी इथं गॅसवरती उकळवून घेत आहे. ह्याच्यात मी जवस पण टाकलेलं आहे आणि मेथी पण टाकलेली आहे. त्याच्यात थोडंसं जास्त जवस झालेलं होतं तर मी थोडंसंच टाकलेलं आहे आणि बाकीचं शिल्लक ठेवलेलं आहे. आणि आता इथं गॅसवर ठेवलेलं आहे. गॅसवरती सगळं उकळून द्यायचं आहे. याच्यातच मेथी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे सगळं शिजतंही लगेच, त्याच्यामुळं काही प्रश्न नाही. आता इथं बघू शकता तुम्ही, चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला बारीक करताना त्या त्याचा त्रास होणार नाही. हे सगळं शिजवून निघलेलं आहे. तुम्ही बघू शकता उकळलेलं आहे चांगलं. आता इथं मी ओढणीचं कॉटनचं कापड घेतलेलं आहे, त्याच्यात मी हे गाळून घेत आहे. व्यवस्थित आपल्याला गाळून घ्यायचं आहे, ह्याच्यातला रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि राहिला तरी काही हरकत नाही, कारण आपण मिक्सरमध्ये बारीक करणारच आहोत, त्याच्यामुळं राहिलं तरी काही एवढं हरकत नाही पाणी त्याच्यात, कारण मिक्सरमध्ये बारीक करताना आपल्याला सोपं जाईल त्याच्यामुळं. आता इथं मी काढून घेतलेला घट्टसर निघलेलं आहे सगळं, फक्त आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता की किती घट्ट निघलेलं आहे ते. आता इथं मी सगळं त्या कापडातून काढून घेत आहे आणि मिक्सरमध्ये काढून घेणार घेणार आहे. एकदम आपल्याला पेस्ट बारीक करायची आहे. मी केली त्या पद्धतीने तुम्ही ती पेस्ट करू शकता. आता इथं थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे, तुम्ही गरम पाणी घेऊ शकता. मी इथं गारच पाणी टाकलेलं आहे, कारण मी परत गरम करणार आहे. आपली ही पेस्ट अशा पद्धतीने दिसते बघा. आपल्याला ही सुद्धा पेस्ट नंतरने चाळणीने गाळून घ्यायची आहे. तर मी सगळी पेस्ट करून घेतलेली आहे, भरपूर पेस्ट तयार झालेली आहे. ह्याच्यात माझ्याकडून पाणी थोडंसं जास्त झालेलं आहे, पाण्याचं प्रमाण आपल्याला कमीच वापरायचं आहे. आता इथं मी कापडाने गाळत होती, पण कापडाने काय गाळता आलं नाही, व्यवस्थित बाहेर निघलं नाही. तुम्ही बघू शकता कापडाने गाळल्यानंतर काय होतं, सटकत होतं आणि बाहेर निघत नव्हतं. मग मी काय केलं, चाळण घेतली आणि चाळणी आणि स्मॅशरने मी ते गाळून घेतलेलं आहे. हे पाणी स सेपरेटच आपल्याला चाळून गाळून झाल्यानंतर उकळून घ्यायचं आहे, ह्याच्यात मिक्स करायचं नाही. मी ह्याच्यात मिक्स केल्यामुळे थोडंसं शॅम्पू पातळ झालेलं आहे. मी पहिलीच वेळ केलता शॅम्पू, पण एकदम छान झालेला आहे. केस वगैरे व्यवस्थित निघतात, कारण पातेल्यात मी ठेवलेलं होतं ते पातेलं एकदम चकाचक निघलेलं होतं. आता इथं बघू शकता हे जे चोथा राहिलेला होता तो सुद्धा मी व्यवस्थित गाळून घेत आहे. स्मॅशरने दाबलं की ते बरोबर चोथा आहे तो स्मॅशरला चिकटून येत होता आणि सगळं मी गाळून घेतलेलं होतं.
हा शिल्लक राहिलेला चोथा सुद्धा तुम्ही वापरू शकता. उन्हात वाळत घालायचा आणि पूर्ण कडकडीत वाळल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पावडर करून वापरू शकता. तेल वगैरे त्याचं तयार करू शकता. तर मला इथं पावसाच्या ह्याच्यामुळे मला ते काही वाळत घालता आलं नाही, ते बारीक पण होत नव्हतं, सादळल्यासारखं होतं, त्याच्यामुळे मग मी ते बारीक केलं नाही. पण तुम्ही त्याचा वापर अशा पद्धतीने करू शकता, नाहीतर हा चोथा राहिला तर तुम्ही तो झाडातसुद्धा टाकू शकता. तो उपयोगीच आहे, जंतुनाशक आहे ना, त्याच्यामुळं झाडातसुद्धा टाकू शकता, म्हणजे किडे वगैरे लागणार नाहीत झाडाला. आता बघू शकता इथं माझा शॅम्पू भरपूर झालेला आहे तयार. थोडंसं पाणी जास्त झालेलं आहे शॅम्पूत, मी परत गरम केलेला आहे आणि तुम्ही इथं आटवू शकता. पाण्याचं प्रमाण जरा थोडंसं कमीच टाकायचं आहे. आधी माझा शॅम्पू पूर्ण घट्ट होता, पण नंतर थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळं तो जरा थोडं पातळ झालेला आहे, तर त्याची तेवढी काळजी घ्यायची आहे. आता इथं मीशोवरनं मी ऑनलाईन शॅम्पूचा बेस वापरलेला आहे. ऑर्गॅनिक शॅम्पूचा बेस आहे हा. ह्याचा फेस पण जास्त होत नाही. मी हे फुलपात्रभर वापरलेलं आहे, त्याच्यात थोडंसं कमीच वापरायचं कारण आपल्याला आयुर्वेदिक शॅम्पू तयार करायचा आहे. फे फेस होण्यासाठी थोडासा टाकायचा हो टाकायचा म्हणून टाकायचा, पण शक्यतो कमी नाही टाकला तरी चालेल, टाकायची काही एवढी विशेष गरज नाही, पण मी टाकलेला आहे. तर ह्याच्यात मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. गार झाल्यानंतर आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम पातळ झालेलं होतं माझं, तर तुम्ही पाणी थोडं कमी टाका आणि एकदम चकाचक निघतात केस ह्याने मी वापरलेला आहे. बघू शकता थोडासा फेस होतोय, जास्त एवढा होत नाही, पण थोडा मापात जेवढा पाहिजे तेवढा होतोय. हा शॅम्पू आपल्याला केसाला लावून आतमध्ये मुळा मुळांच्यापर्यंत लावून पाच दहा मिनटं ठेवायचा आहे आणि पाच दहा मिनिटांनी धुवून टाकायचा आहे. एकदम चकाचक केस होतात आणि कोंडा पण कमी होतो, केस मजबूत होतात आणि केसांची वाढ पण होते. आठवड्यातनं दोन वेळा आपल्याला हा शॅम्पू लावायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.